पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचे आरोप करत एका तरुणाची हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार रविवारी रात्री 9च्या सुमारास कोपरगाव शहरामध्ये घडला असून या घटनेनं शहरासह तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. तणावाचे वातावरण निर्माण झालं असून या प्रकरणी कोपरगाव शहर पोलिसात 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यामधून जाणार नाही अशी भूमिका मयत तरुणाच्या नातेवाईकांनी आणि समाजाने हाती घेतली असून पोलीस ठाण्याचा ठिय्या मांडला आहे. कोपरगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसाय सुरू असून अवैध धंदे अशा प्रकरणाला कारणीभूत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. दरवेळेस अवैध धंदे करणारेच बक्कळ कमाईच्या जोरावर शहरात दहशत माजवून तणावाची परिस्थिती निर्माण करत आहेत. दरम्यान जमाव आक्रमक असल्यामुळे तणावाची परिस्थिती पाहता आणि घटनेचं गांभीर्य ओळखत अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलुबर्मे आणि पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी आपल्या फौजफाट्यासह कोपरगावात पोहोचले आणि आक्रमक जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या प्रकरणी मैताचा भाऊ शाहरुख हारून पटेल, राहणार आयशा कॉलनी कोपरगाव, यांनी कोपरगाव शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की माझा भाऊ सोहेल हारून पटेल, वयवर्ष 28, यास एका आरोपीच्या पत्नीसोबत अफेअर असल्याचे संशयावरून 21 जुलै रात्री 8 ते 8:30च्या दरम्यान अनेक जणांनी एकत्र येऊन भूमी अभिलेख कार्यालयाजवळ एका मॅजिक वाहनामध्ये बसून मारहाण केली आणि त्यानंतर त्याच वाहनामध्ये बसून कर्मवीरनगरमध्ये जावेद शमशेर शेख यांच्या शेतीच्या प्लॉटमध्ये घेऊन तेथे जाऊन लाकडी दांडके, चाकू, लोखंडी खिळे असलेल्या बांबूने दोन्ही हातावर, डोक्यावर, दोन्ही पायावर आणि अंगावर ठिकठिकाणी भोसकून दांड्याने मारहाण करून त्याला गंभीर जखमी करत जीवे मारून टाकलं आहे. या प्रकरणी 6 जणांवर शहर पोलिसात खुनासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव शहर गुन्हेगारीचं केंद्रच बनलं की काय असा प्रश्न अनेकांना पडलाय. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून तात्कालीन पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी खाकीचा दरारा निर्माण केल्याने कोपरगाव शहरामध्ये बऱ्यापैकी शांतता होती. मात्र त्यानंतरच्या काळामध्ये एकही सक्षम पोलीस अधिकारी न मिळाल्यामुळे कोपरगावात गुन्हेगारी वाढत चालली आहे. कोपरगाव शहरामध्ये जवळपास 10 महिन्यांच्या कालावधीत अनेक घटना घडल्या असून गुन्हे देखील दाखल झाले आहेत. मध्यंतरीच्या काळात टवाळखोरांच्या दहशतीमुळे कोपरगाव शहरामधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आता वरिष्ठ पोलीस अधिकारी लक्ष घालून खांदेपालट करत कोपरगाव शहराला खमक्या पोलीस अधिकारी देणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मारहाणीचा प्रकार घडला होता. याच्यामध्ये जवळपास 5 ते 6 आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण 3 आरोपींना आता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने CR number 327/2024 हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एकूण किती आरोपी केलेले आहे, किती आरोपी ताब्यात आहेत?
याच्यामध्ये आपण जवळपास 5 ते 6 आरोपी निष्पन्न केलेले आहेत. याच्यामधील 3 आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत.
काल संध्याकाळी 7च्या दरम्यान टिळकनगर येथे रहिवासी असलेले आमचे हरुणबाई त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळकनगर येथे काही मुलांनी मारहाण केली. त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं त्यावेळेस देखील त्यांनी बाहेर नेलं, कोणतं नगर हो? कर्मवीर नगर या ठिकाणी नेलं आणि इतकं भयानक मारहाण झाली ते त्याचे पायाचे तुकडे बिकडे केलं करण्यात आले, हाडं वगैरे बाहेर निघाले, हाताचा तुकडा झाला. तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचा मॅटर आहे, आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही. मला हे माहीत नव्हतं का इतकं भयानक मारलेलं आहे, कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आहे, आम्हाला सगळे सगळेच धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं. मात्र दरवेळेस हे काय करतात, कुठंतरी काही झालं का हे मुलांना उचलून नेतात आणि ते तिकडं नेतात आणि तिकडं भयानक मारहाण करतात आणि मेलेला म्हणून सोडून देतात. या कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये असं झालेलं आहे, पोलीस स्टेशनचं काही वचक राहिलेलं नाही. पोलीस प्रत्येक 2 नंबर धंदेवाल्यांना मॅच झालेली आहे. म्हणजे इथं यायचं त्या 2 नंबर धंदेवाल्यांनी काहीतरी धर्माच्या नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं आणि दादागिरी करायची. पोलीस स्टेशन संपूर्ण 2 नंबर धंदेवाले इथं मॅनेज करतात. आम्ही येऊन जाऊन इथं रिक्वेस्ट करतो, मोर्चा आणतो, प्रत्येक वेळेस आम्ही समझोता घेऊन आणि मिटून टाकतो, कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचं आहे, आमचे सगळे हिंदू धर्माशी संबंध आहे. मात्र कोपरगाव शहरात या अड्डा मूर्ख असे झालेले तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलता कोणाला पण साईडला नेतात, मारहाण करतात, जय श्रीराम म्हण, असे 4-5 प्रकरण झालेले आहे. आता याला यांचा बंदोबस्त त्यांनी करायलाच पाहिजे, कारण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस स्टेशनची आहे, याच्याबरोबर समाजाची पण आहे. समाजातून काही लोक त्यांना फूस लावतात, व्हॉट्सअपवर मेसेज टाकतात आणि त्यांना चेतवणीखोर मेसेज टाकून आणि ते म्हणतात काय होईल ते बघून घेऊ आणि तुम्ही कोपरगावातला म्हणजे युवकांना हाताशी धरून आणि अक्षरशः खालच्या म्हणजे अल्पसंख्याक समाजातले लोक त्यांना हाताशी धरून गावात दंगली घडवायचा प्रयत्न करतात, पोलीस स्टेशन लावून त्यांना सोडायला लावतात. घडीत म्हणतात ते राणेंचा फोन आला, घडीत म्हणतात ते चन्याबेगचा फोन आला, घडीत काही गावातले काही पुढारी आहे स्वयंघोषित पुढारी ते इथं फोन करतात. आणि नेहमी नेहमी जर मुस्लिम समाजात असा अन्याय होत असेल तर समाज पण काही म्हणजे बांगड्या घातलेल्या नाही आहे. आम्ही काय करतो, प्रत्येक वेळेस दाबू.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.